नमस्कार सरकार मायबाप. आज मुदाम शेतातून लाईव्ह करतोय. शेतातून लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला हे सांगतोय या व्यथा. आज अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्यात, अनेक शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालंय आणि शेतामध्ये आज शेततळं साचलंय. हो का, जवळपास गुडघ्यात कलप पाणी आज शेतामध्ये आहे. बघा ना सरकार मायबाप, काही जमतंय काय तुम्हाला करायला? अहो, तुम्हाला आमदाराची पगार वाढवताना कोणते निकष लागत नाहीत. तुम्हाला आमदाराला फॉर्च्युनर गाड्या घेण्यासाठी तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत कर्ज देता येतंय, ते बी बिनवाजी. अहो, तुम्हाला उद्योगपतीचे हजारो करोडो रुपयाचे कर्ज माफ करता येतात, त्यासाठी कोणते निकष लागत नाहीत. पण आमच्या शेतकऱ्याला जायचं म्हणलं की तुमच्या हाताला कसा लकवा येतोय. लकवा येणार ना साहेब, कारण तुम्हाला माहित आहे आम्ही आजपर्यंत ह्या शेतकऱ्याला लुटलंय आणि शेतकऱ्याला लुटून आम्ही आमचे घरं भरले, त्यांना द्यावं कसं? मी आज जबाबदारीनं बोलतोय आणि जबाबदारीने सांगतोय, जर इथल्या एकाही आमदाराचं प्रॉपर्टी जप्त केली ना, अख्खा मराठवाडा दुष्काळ मुक्त होऊ शकतो, मराठवाड्याला अनुदान पुरेल इतकं देऊ शकतात. पण इथल्या आमदाराला, खासदारांना, मंत्र्यांना फक्त स्वतःची घरं भरायचे आहेत, बांधा येऊन फक्त शेतकऱ्यांचं फोटो सेशन करायचंय आणि स्वतःचे घरं भरायचंय. अहो, अनुदान आलं, अनुदान आता आणि तलाठी ग्रामसेवक आमच्या शेतकऱ्याला लाच मागतात. विचार करा. अहो, ज्या इथल्या तलाठी तलाठी ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्या पगारी आमच्या शेतकऱ्यांना पिकवलेल्या शेतामधून ज्यावेळेस माल बाजार जातो ना त्यावेळेस पगारी होतात. म्हणजे शेतकरी टॅक्स भरतोय, सगळ्यात जास्त टॅक्स कोण भरत असेल तर शेतकरी भरतोय. आणि या शेतकऱ्याच्या जीवावर जगणारे लोक शेतकऱ्याला लुटण्याचं काम करतात. <clears throat> काल एक पेपरला बातमी वाचली, त्या बातमीत असं लिहिलं होतं की सरकारी कर्मचारी एक दिवसाचं वेतन आम्ही शेतकऱ्याला देणार. मायबाप कर्मचारी बंधूंनो, तुम्ही शेतकऱ्यांचेच मुलं आहात, याबद्दल दुमत नाही. पण तुम्हाला एक सवय लागले, हावड्या रोग, म्हणजे शेतकऱ्याकडून लुटून खायचं, इतकं लुटायचं. आज पंचायत समितीला गेलं, जर गोट्याची फाईल करायची म्हणलं तर पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये घेतात. अहो, किती दिवस तुम्ही शेतकऱ्या लुटणार? तुम्ही फक्त शेतकऱ्याकडून पैसे जरी नाही घेतले, एवढं जरी उपकार केले तरी शेतकरी सुखात राहील आणि जगल. अहो, नुसते निकष नाही साहेब, आज आमच्या सर्व काहीच राहिलं नाही. आज जर पाहितलं धाराशिव, बीड या ठिकाणी अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यांचे नुकसान भरपाई द्या साहेब. त्यांच्या जमिनी खरडून गेल्यात, त्यांचे जे साठवलेलं जे अन्न होतं एका वर्षाचं ते अन्न सगळे गेलेलं आहे. कमीत कमी त्यांना तरी मदत द्या. हे केस आम्हाला नाही दिले तरी चालेल, पण त्यांना मदत द्या. त्यांच्याजवळ काहीच राहिलं नाही साहेब. तुम्हाला निकष लावायचे आहेत. अहो, तुम्ही हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, अहो आमचा एकरामध्ये जवळपास आतापर्यंत चाळीस हजार रुपये खर्च झाला. हे कापूस आहे ना साहेब, कापूस उगाच पिकत नाही, यांचे बोंड येतात ना, या का एका बोंडासाठी जवळपास दहा दहा रुपये खर्च करावा लागतो, त्यावेळेस एक बोंड उगवतोय. म्हणजे विषयात नाही. आज जवळपास कापसाचा खर्च झालं तर बॅग पासून जर पाहिलं आतापर्यंत तीस हजार रुपये एकरी खर्च झालेला आहे.
उद्या अपेक्षा होती शेतकऱ्यांना जवळपास एकरामध्ये बारा क्विंटल कापूस होईल, जवळपास सत्तर ऐंशी हजार उत्पन्न होईल, त्यामागे तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आहे आणि तुम्ही द्यालेत हेक्टरी आठ हजार पाचशे मदत. अहो कसं लाजा वाटत नाही तुम्हाला? अहो तुमची पगार वाढवताना आज तुमच्या दोन लाख अडीच लाख रुपये पगारी झाल्या, ज्या तुमच्या पगारी तीस चाळीस हजार होत्या त्या अडीच लाखावर गेल्या. आमच्या कापसाचा भाव दहा हजार होता, त्या कापसाचा भाव सात हजार आला. अहो रोजगार मजुरी वाढली, सर्व वाढलं, पण तुम्हाला द्यावं काहीच वाटत नाही. अहो किती दिवस हा लुटून खाणार महाराष्ट्र? जरा एकदा या या शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्या, जरा शेतकऱ्याला देण्याचा काहीतरी प्रयत्न करा साहेब. तुम्हाला हे वास्तव दाखवत आहे, हे वास्तव आहे बघा तुम्ही. आज हे शेत नसून शेत तळ झालेलं आहे, सर्व शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. जे बोंड आहे ना आज हे सर्व नासून जात आहे. काय काय हे बोंड सगळं नासले साहेब. ही रियालिटी आहे. अहो पंचनामा तुम्ही कधी करणार पंचनामे? पंचनाम्याची काय गरज आहे? अहो सगळं सगळं गेलंय, सरकीला मोड फुटत आहे सगळं, हे काय हे बोंड नासून गेलेलं आहे. बघा ना साहेब, आज लाईव्ह करण्याचं कारण तुम्हाला समजत असतं, कारण अनेक जण कर्मचारी शेतामध्ये येतात, तुमचं अतिवृष्टीमध्ये नाव घालतो, अहो सगळं गेल्यानंतर त्याच्याकडून लाज मागतात. अशा कर्मचाऱ्याला जागा तुडवावं वाटतंय, पण काय करावं, कायद्याने हात बांधलेले आहेत म्हणून बोलावं लागतंय. एकदा बघा साहेब, हे सगळं सगळं आहे ना, शेतामध्ये पाणी आहे. मुद्दाम दाखवतोय आज. तुमचे दौरे झाले पाणी दौऱ्यामध्ये फडणवीस साहेब काय म्हणतात, इथल्या शेतकऱ्यांना राजकारण करू नका. साहेब इथला शेतकरी कधीच राजकारण करत नाही. तुम्हाला जरा राजकारणाची हाव आहे, तुम्हाला शेतकऱ्यांच्या शेती प्रश्नापेक्षा तुम्हाला जास्त राजकारण महत्वाचं आहे. अहो तुम्ही एका पक्षाचे नसून तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. तुम्हाला तुम्ही विसर कसा पडला तुम्हाला? तुम्हाला पक्षीय राजकारण जरा बाजूला सोडावं लागेल आणि शेतकऱ्यासाठी जगावं लागेल. शेतकऱ्यांच्या व्यथा मान समजून घ्याव्या लागतील. तुम्हाला शेतकऱ्याच्या व्यथानं समजून तुम्ही फक्त हा दौरा केला आणि हेलिकॉप्टरमधून दौरा केला आणि एक पार्ले बिस्किटचा पुडा सध्या देऊ शकत नसता. ते त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. एक सर्वसामान्य शेतकरी काय म्हणला, फडणवीस साहेब आले आणि शेतकरी दौरा करून गेले, एक पार्ले पुडाही अन्न झाला नाही. अहो तुम्ही जे दौरा केला ना ते आमच्या शेतकऱ्यांच्याच पैशानं केला, हे जाणीवपूर्वक सांगतो, कारण तुमच्याकडे दानत नाही स्वतःच्या पैशातून दौरे करून शेतकऱ्याला मदत देणं. अहो आम्ही आमच्या हक्काचं मागतो, आम्ही भीक मागत नाही, भीक नाही, आमच्या हक्काचं आहे, ते हक्काचं द्या आम्हाला. अहो एक मुलगी काय म्हणते, जसा फडणवीसचा दौरा होता, दौऱ्यामध्ये जशी सिक्युरिटी होती, ज्यावेळेस आमच्या घरामध्ये पाणी शिरलं त्यावेळेस यंत्रणा कुठं झोपी गेली होती. म्हणजे फडणवीस साहेब आले फक्त कार्यकर्त्याच्या आणि पोलिसाच्या सरकारी कर्मचाऱ्याच्या ताफ्याच्या गराड्यामध्ये होते, त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा समजूनच घेतल्या नाहीत. हे कारण त्यांना शेती आणि मातीशी काय नाळ असणार. ज्यावेळेस शेतात काम काम करणारा कष्टकरी आहे ना त्यांना कळतंय. अहो सगळं गेले त्या माणसाचं. धाराशिव जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये होत्याचं नव्हतं झालंय आणि काल नाशनूपुरीचे दरवाजे खोलले आणि नांदेडचे अनेक घरं पाण्याखाली गेले.
अहो ज्या वेळेस सरकार आपल्या संसारातलं सगळं जाते ना, त्या व्यथा त्यांना कळत असतात, तुम्हाला काय करणार. अहो फडणवीस साहेब, तुम्ही एकवीस लाखाचा बेड घेता. अहो त्या एकवीस लाखामध्ये आमचे हजारो शेतकरी जगले असते. अहो एकवीस लाख म्हणजे आमच्या अनेक कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न फक्त पन्नास ते साठ हजार रुपये सगळा खर्च जाऊन उरतंय. म्हणजे एकवीस लाख म्हणजे जवळपास नाही नाही म्हणलं तरी बेचाळीस शेतकऱ्यांचं उत्पन्न. एकवीस लाखामध्ये आमचं अख्खं गाव जगलं असतं एक वर्षभर, आणि तुम्ही एकवीस लाखाच्या बेडवर झोपा काढून आमच्या शेतकऱ्यांना काय व्यथा समजवणार तुमच्या. या एकदा शेतामध्ये बघा, बांधावर काहीच राहिलं नाही आमच्याजवळ, सगळं सगळं निघून गेलंय. त्या व्यथा आहेत हो आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या. अजितदादा पवार म्हणतात सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्या अजित पवारांना सांगणं आहे, अहो शक्तीपीठ कशासाठी आमच्या माती मारता? अहो ज्या आमच्या शेती करीनं येणाऱ्या कित्येक पिढ्या त्या शेतीवर जगणार आहे, ती शेती आमच्याकडून हिसकाटून घेऊन तुम्ही उद्योगपतीच्या घसाड्यात का म्हणून घालता? त्या मार्गाची गरज नाही. त्या शक्तीपीठ महामार्गाचा आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कशीच गरज पडणार नाही. ते शक्तीपीठ रद्द करा आणि जी काही मदत देता येईल ती शेतकऱ्याला देण्याचं काम करा. आणि ज्या उद्योगपतीचे हजार हजार कोटीचे कर्ज माफ केले त्यावेळेस तुम्हाला निकष दिसले नाहीत, पण आमच्या शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की तुम्हाला निकष लागतात. अहो काय निकष लावणार, सगळं गेलेलं आहे, द्या काहीतरी भरभरून मधून, ते आमचंच आहे, आम्ही तुम्हाला भीक मागत नाही. कारण आमच्या शेतीचे भाव, आमच्या सोयाबीनचा भाव जर दहा हजार असता आणि आमच्या कापसाचा भाव पंधरा हजार असता तर आम्ही तुम्हाला भीक मागण्याची वेळच येऊ दिली नसती. कारण आमचंच लुटलेलं आहे तुम्ही, ते आमचं लुटलंय ना ते एकदा आम्हाला परत द्या म्हणून इथला शेतकरी मागत आहे. अहो द्या एकदा, दिल्यानं काही होत नाही. अजित पवार साहेब, तुमचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा माफ होतो त्यावेळेस कोणतं सोंग दिसलं नाही का हो तुम्हाला? त्यावेळेस पैशाचं सोंग करतात, ते सत्तर हजार कोटीमधलं जरी माफ केलं ना तर खूप झालं. अहो सत्तर हजार कोटीमधले दहा हजार कोटी जरी दिले तरी महाराष्ट्र मराठवाड्यातला दुष्काळातल्या शेतकऱ्याला मदत पोहोचू शकते, पण तुम्हाला तेही देणं जमत नाही. अहो तुम्ही पीक विम्याचे निकष बदलले. अहो जे आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा भरला होता तिचे निकष सध्या बदलून टाकले. म्हणजे सर्व सर्व काही शेतकरी यंत्रणा लुटण्याचं काम तुम्ही करत आहेत. ती यंत्रणा एकदा जागी करा. जास्त बोलत नाही, थांबतो. जय जवान जय किसान. सर्व शेतकऱ्यांना हा शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे असं सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि हा शक्तीपीठ रद्द व्हावा यासाठी तुम्हा आम्हाला सर्व शेतकऱ्यांना प्रयत्न करतात. अहो ज्या शेतकऱ्याची जमीन जात नाही त्याही शेतकऱ्याला सांगणं आहे, शक्तीपीठाच्या विरोधात आपल्या सर्वांना आवाज उठवायचा आहे आणि शक्तीपीठ रद्द करायचं आहे. एवढं सांगतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.